या ठिकाणी राजीनामा देण्याची गरज नाही राजीनामा देण्याची तुम्ही धमकी द्या राजीनामा देऊ नका लढा आदिवासीने तुम्हाला लढण्यासाठी पाठवलेलं आहे राजीनामा देऊन घरी बसण्यासाठी नाही इथं पंधरा दिवस राहिले पंधरा दिवस राजीनामा देऊन काय करणार तुम्ही अजिबात आदिवासी आमदार खातं राजीनामा द्यायचे काय पहिल्यांदा तुम्ही सरकारला धमकी द्या आणि जर सरकारने धनगर धनगरच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतला आदिवासींच्या योजना घेण्यासाठी काही जी आर काढला आमदारांनी राजीनामा देण्याच्या बरोबर पेक्षा या एकनाथ शिंदे साहेब या शिवसेनेचे आणि भाजपचे कोणी उमेदवारी करणं का म्हणून झालं उमेदवारी करू नका म्हणून झालं म्हणजे आदिवासी भागामध्ये ह्या पार्ट्या चालल्या नाही पाहिजे हे राजकारण चाललं नाही पाहिजे आणि एकनाथ शिंदे ते इतका केरळ मुख्यमंत्री आहे इतका नाळाय मुख्यमंत्री आहे जसा रस्ते वाटतो फुलं पुलं वाटतो तसे आदिवासी सवलती वाटायचे आहेत काय या गाड्या वेळा देखा दिला याला पण जेव्हा आपले केस चालली तेव्हाच हे मुख्यमंत्री होते ना तेव्हा तेव्हा का बाजूने मांडली तेव्हा तुमचा ॲडव्होकेट जनरल कसं ते तोंड बंद बंद कोण होता मोठे मोठे वकील उभे होते केस आदिवासी जिंकले आणि म्हणून एकनाथ साहेबांनी जे आश्वासन दिलं आहे सरकारने आश्वासन दिलं नंतर समाजाला हे अतिशय म्हणजे आपल्या समाजावर आक्रमण आणि अतिक्रमण करणार आहे आदिवासींनी सहन करू नये आपली एकेव दाखवावी एकत्रपणाहीच आपण टाकत आहे संघटनेही टाकत आहे आपण एकत्र केस कोर्टात लढणं म्हणून चितलो राजकारणाच्या पायी आदिवासीचा बळी घेण्याचं चा काम चालू आहे आणि मी कोणत्या पक्षात हा विषय नाही आहे परंतु आज एकनाथराव शिंदेसाहेब जे शिंदे शिवसेनेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष भाजप आणि राष्ट्रवादीवाले असतील कोणत्याही पक्षाचे असो पण जो सरकार जो पक्ष आदिवासींच्या विरुद्ध अशा प्रकारचा निर्णय घेईल त्यांना त्या ठिकाणी जमिनीमध्ये काढल्याशिवाय आपण शांत बसायचे नाही हे मला आपलं सांगायचं आणि यांना काय वाटतं का आदिवासी अलग अलग आहेत वाटल्या गेले काय नाही आदिवासी काय आहे ते दाखवून दिलं ते गोवालसाहेबांनी दाखवून दिलं गोवाल पाडी दादा तुम्ही दाखवून दिलं की बाळा आदिवासी काय आहे आदिवासींनी आपली जात सरकारला दाखवून दिली म्हणून आज शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत आणि भाजपचा पाठिंबा आहे हे छुप राज सर्वांना माहिती कोणी समजून नाही का मी या पक्षात आहे त्या पक्षात आहे मुख्यमंत्री जो बी निर्णय घेईल या मुख्यमंत्र्यांवर जे बी मंत्री सहभागी राहतील ते सर्व त्याच्यामध्ये सहभागी राहतात त्यांना सर्वांना धडा शिकवावा लागणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आजची मुख्यमंत्र्याची भूमिका धनगर समाजाची मागणी बेकायदेशीर आहे आदिवासी समाज अन्याय करणारी आहे आणि आदिवासी समाज ते सहन करणार नाही म्हणूनच मित्रांनो आदिवासी अक्कर समितीचे अध्यक्ष म्हणून आपण या धनगर कृती समितीविरोध जे आपण कोर्टामध्ये केस केली होती जी केस जिंकली होती त्या कोर्टाचं आठवण मुख्यमंत्री महोदयांना आम्ही करून दिली तेवीस तारखेला नोटीस दिली मुख्यमंत्र्यांना आणि सर्वांना तेवीस सप्टेंबरला काल पोच केली आपण मुख्यमंत्री उमेदवारांना की जर तुम्ही असा निर्णय घेतला तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या निकालाचा कंटेम्प्ट आहे कोर्ट आम्ही तुमच्या विरुद्ध केस दाखल करू अशी नोटीस ऑलरेडी कालच दिलेली तुम्ही चिंता करू नका कायदेशीर आम्ही कोर्टाच्या लढाईमध्ये तुमच्या साधी तुमच्या सहकार्याने सर सर्व समाजाने आर्थिक पैसा मज पैशाची मदत केली म्हणून जो काही खर्च कोर्टात आला आपण घडलो आपला सांगू इच्छितो की जेव्हा आपण आदिवासीची बाजू मांडत होतो कोर्टामध्ये ओ आपल्या वकिलाला सुद्धा त्या समोरच्या धनगर समाजवाल्यांनी ऑफर दिली होती तुम्ही केस सोडून द्या इतके हलकट लोक येते आणि तुमच्याकडे पैसा असेल तुम्ही श्रीमंत असाल पण आमच्याकडे इज्जत आहे सन्मान आहे राज्यघटना आमच्याबरोबर आहे संविधान आमच्याबरोबर आहे आपण कधीच त्या ठिकाणी धरू शकत नाही परंतु आज मुख्यमंत्र्याला कोणता आत्मविश्वास आहे मला माहीत नाही मुख्यमंत्र्यांना हे जा या ठिकाणी सांगू इच्छितो याने नेता नाही तुम्ही हजारो कोटींचे रस्ते करा फुलं करा त्यांना पैसे द्या पण आदिवासी नाव काय घेऊ नका तुम्ही आदिवासी योजना देऊ आदिवासींना आदिवासी सवलती देऊ आदिवासी दाखले देऊ जमणार नाही आणि मुख्यमंत्री जसं वागणार असेल कोर्टामध्ये तर आपण काढूच परंतु राजकारण सुद्धा मध्ये मुख्यमंत्री शिंदे येणारा त्याला साथ देणारा जे बी पार्ट्या असतील जे बी पक्ष असतील तो भाजप असेल का राष्ट्रवादी असेल या प्रत्येकाला धडा आदिव शिकवल्याशिवाय आदिवासी आदिवासी शांत बसू नये हा इशारा माझा एक आदिवासी कार्यकर्ता म्हणून आपल्या वतीने सरकारला देत आहे सरकार कोर्टाची लढाई आम्ही लढतच आहोत आपल्याकडे कंटेम्प्ररी नोटीस आहेत